पोरगी घराच्या बाहेर निघते आणि दाराच्या बाहेर जाते आणि तिथं गेल्यावर म्हणते की दादा धन्यवाद रे, तू माझा जीव आणि माझी इज्जत वाचवली. रामनाथ घरदे यांच्याकडून 200 रुपये आले. तू माझा जीव वाचवला. तेव्हा तो मुलगा म्हणते, अगं ताई, जाण्याच्या पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तूही एकटी, मीही एकटा, तूही जवान, मीही जवान, तूही सुंदर, मीही सुंदर. त्याच्या जागेवर जर मीच तुझ्यावर बलात्कार केला असता तर कोण्या विश्वासानं माझ्या घरात आली? तेव्हा ती मुलगी म्हणली, अरे नाही रे दादा, मी अशी तुझ्या घरात आली नाही. धावता धावता मला वाटलं माझं जीवन समाप्त झालं. जेव्हा तुझ्या खिडकीतून वाकून बघितलं तेव्हा मी तुझ्या घरी आली. तेव्हा मुलगा म्हणते, तू खिडकीतून असं काय वाकून बघितलं की अर्ध्या रात्री माझ्या घरात घुसली? तेव्हा ती मुलगी म्हणली, अरे दादा, मला वाटलं माझं जीवन समाप्त झालं. जेव्हा मी पळत होती, पळता पळता तुझी खिडकी खुली दिसली, तसं खिडकीतून वाकून बघितलं, तुझ्या भिंतीवर मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दिसला.